आणि आता एक महत्त्वाची बातमी प्रयागराजमधून. प्रयागराजच्या कुंभमेळा परिसरात भीषण आग लागलेली आहे. शास्त्री पूलच्या सेक्टर एकोणीस मध्ये ही आग लागली आहे. आगीचं कारण मात्र अद्याप कळलेलं नाहीये. या आगीत काही तंबू आणि साहित्य जळून खाक झालेलं आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागलेली आहे याबाबत अद्याप कळलेलं नाहीये. आगीमध्ये तंबू आणि साहित्य जळून खाक झालेलं आहे. प्रयागराजमध्ये महाकुंभ निमित्त रोज असंख्य भाविक दाखल होत असतात आणि अशातच ही आग लागल्यामुळे काहीसं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मात्र आग विझवण्यासाठी प्रयत्न तातडीने सुरू करण्यात आलेले आहेत. मात्र आगीचं कारण अद्याप कळलेलं नाही. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर यांच्याकडून. सुजित, प्रयागराजच्या कुंभमेळा परिसरातली भीषण आग लागलेली आहे, त्याबद्दल काय अधिक माहिती मिळते?
हेमाली, मी अतिशय आवर्जून सांगेन की हा जो सेक्टर एकोणीस आहे हा मुख्य गाभाच मानला जातो प्रयागराजच्या महाकुंभचा. म्हणजे इथं सर महत्वाचे जे आखाडे आहेत, इथं जे साधू संत महंत आहेत त्यांचं निवासस्थान आहे. आणि हा, हा जो सेक्टर एकोणीस आहे हा शास्त्री ब्रिजच्या बरोबर खाली, म्हणजे हे फार महत्वाचं ठिकाण महाकुंभ मधलं आहे. आता जी आपल्याला माहिती तिथली मिळत आहे की सेक्टर एकोणीस मधल्या एका टेंटला आग लागायला सुरुवात झाली आणि ती आग अशी पसरत गेली तर आसपासचे जवळजवळ दहा ते बारा टेंट्स पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत. याच्यामध्ये पाच सिलेंडरचा स्फोट झालेला आहे. अद्यापही आपल्याला जीवितहानी झाली आहे का नाही याची माहिती मिळत नाहीये. मात्र साधारण पाच ते सहा उत्तर प्रदेशच्या ज्या ह्याच्या अग्निशामक दलाच्या गाड्या आहेत, प्रशासनाच्या प्रयागराजमधील गाड्या आहेत, त्या गाड्या तिथं पोचलेल्या आहेत.
हम्म
त्यांनी आगवर आगीवरती नियंत्रण ठेवण्याचे कसोशीने प्रयत्न करत आहेत. दुसरं सांगेन की एनडीआरएफच्या दोन टीम्स तिथं आता दाखल झालेल्या आहेत ज्या रेस्क्यू करत आहेत.
हम्म हम्म
आसपासचा जो सगळ्या एरिया म्हणजे जी इथं जे सगळी तात्पुरती राहायची व्यवस्था केल्यामुळे मोठ्या प्रमाणात टेंट्सचा वापर तो आहे तो ताडपत्री असेल किंवा बांबू असेल अशा पद्धतीनेच हे सगळे उभे केलेले आहेत. त्यामुळं एका टेंट्समधनं दुसऱ्या टेंट्सला आग लागायला वेळ लागत नाहीये. त्यामुळे प्रशासनासमोर आता मोठं आव्हान हेच आहे की आसपासचे जेवढे तंबू असतील जे आगीच्या जवळ आहेत ते संपूर्ण खाली करणं गरजेचं, लोकांना बाहेर काढायचं, लोकांचं जे काही सामान असेल किंवा साधू महंत असतील किंवा आखाड्यातल्या काही गोष्टी असतील ते सगळ्यांना काढायचं, हे प्रशासनासमोर आता मोठं आव्हान ठरणार आहे. आणि मी पुन्हा सांगेन, शास्त्री ब्रिजच्या शेजारी जो हा जो पूल आहे या पुलावरनच रेल्वे लाईन जाते आहे आणि पुलाच्या बरोबर खालीच ही आग लागलेली आहे. त्यामुळं प्रशासनासमोर नक्कीच फार मोठं आव्हान आहे हेमाली, असंच म्हणेन मी.
हम्म जशी तुम्ही माहिती दिलीत की एकोणीस सेक्टरमध्ये ही आग लागलेली आहे आणि हा मुख्य गाभा समजला जातो, काही तंबूंचं इथं नुकसान झालेलं आहे. या आगीमुळे प्रयागराजमध्ये जो महाकुंभ आता सध्या मेळा सुरू आहे त्याच्या काही मुख्य कार्यक्रमांमध्ये बाधा आली आहे का, त्याबद्दल काही माहिती?
हेमाली, याच्यामध्ये संगम साधारण दोन ते अडीच तीन किलोमीटर लांब आहे. जो मुख्य त्रिवेणी संगम ज्याला आपण म्हणतो तो साधारण अडीच ते तीन किलोमीटर लांब आहे. मात्र ही टिपिकल कुंभमेळा म्हणतो तो साधारण ह्या अठरा, एकोणीस, वीस, दहा सेक्टर, पाच, सहा सेक्टर या सेक्टरमध्ये हा कुंभमेळा डिवाइड झालेला आहे. जो महत्वाचा त्रिवेणी संगमाचा जो कार्यक्रम आहे तो लांब असल्यामुळे तिथं कुठं बाधा येणार नाही. मात्र प्रशासनाला आता सगळं कॉन्सन्ट्रेशन याच्यावर करायला लागणार आहे की आता ह्या आगीचं रुद्ररूप धारण होऊ नये आणि कुणाची जीवितहानी होऊ नये. मात्र एक नक्की सांगेन, इतर जे कार्यक्रम असतात, संगमाचे कार्यक्रम आहेत किंवा स्नानाचे कार्यक्रम आहेत, ते दुसऱ्या बाजूला चालू आहेत. आता प्रशासनासमोर आव्हान आहे की इतर, कारण का हे साधारण पंचवीस ते सव्वीस सेक्टर आहेत वेगवेगळे, आणि कुठेही जरी असा प्रकार घडला तर एका सेक्टरमधनं दुसऱ्या सेक्टरमध्ये आग लागायला वेळ लागणार नाही, कारण का सगळे अस्थायी रूपाचे टेंट्स उभारले गेले, म्हणजे जी घरं उभी केलेली आहेत त्याला कुठलीही तशी सुरक्षा व्यवस्था असं काहीच म्हणता येणार नाही, किंवा फायर फायटिंग इन्स्टंट कुठली गोष्ट अशी अशी काहीच नाहीये तिथं. पण अशी जर आग लागली तर त्याचं काय होऊ शकतं हे आपण आता चित्र बघू शकतोय.
हो, आणि आग विझली आहे का? कारण दृश्यांमध्ये काही ठिकाणी आग विझल्याचं दिसतंय आणि सगळे तंबू किंवा जी काही राहण्याची व्यवस्था केली होती ते त्यांचं पूर्णपणे नुकसान झाल्याचं दिसतंय.
अगदी हेमाली, म्हणजे खरं सांगू का, मी स्वतः तिथं म्हणजे ह्या एकोणीस सेक्टरमध्येच मी राहिलो होतो, दोन दिवस माझं तिथंच मुक्काम होता आणि आसपास एक एक जे टेंट्स आहेत ते एकामेकाला इतके लागून आहेत, म्हणजे एका एरियामध्ये शे, पाचशे, दोनशे, पाचशे जण, हजार हजार, दहा दहा हजार लोक साधारण राहू शकतात, अशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. म्हणजे कुठलंच कुणाशीही बॅरिकेटिंग नाही. टेंट उभा राहायचा, त्याच्यामध्ये राहायचं, लगेच शेजारी दुसरा टेंट, आणि सगळे टेंट्स आहेत ते कापड आणि ताडपत्रीचे आहेत आणि काही ठिकाणी बांबूचे यूज केलेले आहेत. त्याच्यामुळं ही जी आग आहे ही आग वाढत जायचं कारण हे आहे. आणि दुसरी गोष्ट, मोठमोठे जे आखाडे आहेत किंवा जे काही अस्थायी रूपचे हॉटेल्स बांधलेली आहेत काही जणांनी, म्हणजे टेंट हाऊस बांधलेले आहेत, त्याच्यासाठी जे सिलेंडर्स किंवा स्वयंपाकाची व्यवस्था केलेली आहे त्याची जी काळजी आपण जशी आपल्या घरामध्ये किंवा हॉटेल्समध्ये घेतो तशी काळजी, म्हणजे उचललं, धरलं आणि लावलं, ही इतकी अशी परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळे आपल्याला म्हणता येईल की ती जी काळजी घ्यायला पाहिजे होती ज्या हॉटेल्सवाल्यांनी किंवा टेंट्सवाल्यांनी किंवा येणाऱ्या लोकांनी, ती घेतली दिसत नाहीये. आणि त्याच्यामुळं आज हा महाकुंभाला कुठेतरी गालबोट लागला असेल असंच आपल्याला म्हणावं लागेल.
नक्की महाकुंभाला हे काहीसं गालबोट म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात ही आग दिसते आहे आणि जशी तुम्ही माहिती दिलीत की काही सिलेंडरचे स्फोटही झालेले आहेत, तंबूंचं तर नुकसान झालेलं आहे, जे काही पत्र्यांचे तंबू उभारण्यात आले होते त्यांचं नुकसान झाल्याचं दिसतंय, अगदी राख रांगोळी झाल्याचं दिसतंय. यामध्ये इतर काही हानी झाली आहे का, कोणी जखमी झाल्याची माहिती?
अद्याप तरी जीवितहानीची माहिती मिळत नाहीये, मात्र ज्या पद्धतीची आग आहे नक्कीच काही जण जखमी झालेत असं अशी माहिती मिळत आहे. पण एक नक्की सांगेन की उत्तर प्रदेश एनडीआरएफची आणि उत्तर प्रदेश पोलीस यांनी तातडीने जी पावलं उचललेली आहेत, कारण का त्या सेक्टरच्या लागून मी राहत असल्यामुळे माझे काही संपर्कातील लोक आहेत, त्यांनी मला तातडीने माहिती जी दिली ती मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे की उत्तर प्रदेशचे जे पोलीस असतील किंवा एनडीआरएफची जी टीम असेल, सीआयएसएफ टीम असेल, तातडीने त्यांची जी ऍक्शन्स होत्या आसपासचे तंबू खाली करण्यात, सामान काढण्यात ही फार जलद गतीने केल्या गेल्या. तर पाच गाड्या तिथं पोहोचल्या, त्याच्यामुळं ह्या जी आगीची व्याप्ती होती ती वाढायची होती ती कुठंतरी कंट्रोलमध्ये येत आहे अशी मिळते, पण पूर्णपणे कंट्रोलमध्ये आली आहे ही तरी अद्याप आपल्यापर्यंत माहिती नाहीये. हिमाली.
सुजित, जसं तुम्ही माहिती दिलीत की शास्त्री पुलाजवळच ही आग लागलेली आहे आणि या पुलावरून वाहतूकही होते, त्या वाहतुकीला काही बाधा निर्माण झाली का या आगीनंतर? काही माहिती त्याबद्दल मिळाली आहे?
नाही, शास्त्री पूल हा प्रचंड मोठा पूल आहे, म्हणजे एक हा जो पूल आहे इथूनच प्रयागराजवरनं वाराणसीला जाता येतं किंवा अयोध्येला जाता, मेन मेन पूल आहे. आणि त्या एका बाजूला वाहतुकीचा पूल आहे आणि दुसऱ्या बाजूला रेल्वे ब्रिज आहे, म्हणजे शास्त्री पुलाच्या जवळच रेल्वे ब्रिज आहे. हे दोन्ही पूल साधारण पा पाच दहा फुटाच्या अंतरावर आहेत. आता ह्याची बाधा जी होऊ शकते ते सेक्टर एकोणीसच्या बरोबर, म्हणजे पुलाच्या खाली सेक्टर एकोणीस असल्यामुळे रेल्वेच्या बाबतीत काहीतरी बाधा होऊ शकते, पण जी गाड्यांची वाहतूक आहे त्याला बाधा होऊ शकणार नाही एवढं मी नक्की सांगू शकेन, कारण का बरोबर जो रेल्वेचा ब्रिज आहे त्याच्या खालीच सेक्टर एकोणीस आहे.
नक्कीच रेल्वे एकोणीस सेक्टरमध्ये ही आग लागलेली आहे, शास्त्री पुलाजवळ ही आग लागलेली आहे आणि त्यामुळे काहीसं भीतीचं वातावरण इथं निर्माण झालेलं पाहायला मिळालं. काही प्रमाणात ही आग विझलेली आहे. आग विझल्यानंतर तंबूंचं मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान समोर येत आहे. अनेक वस्तू जळून खाक झालेल्या आहेत. बऱ्याच तंबूंचं इथं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. आगच मोठ्या प्रमाणात लागली होती आणि विशेष म्हणजे आग लागल्यानंतर काही सिलेंडरचे स्फोट झाल्याची माहिती देखील हाती येते आहे आणि त्यामुळे ही आग आणखीन वाढलेली आहे. मात्र एनडीआरएफ तसंच उत्तर प्रदेश सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं आग विझवण्यासाठी तातडीनं प्रयत्न सुरू केले. मात्र ही आग लागल्यानंतर काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. आग विझवण्यात काही प्रमाणात यश येताना दिसतं आहे. मात्र महाकुंभ मेळ्यामध्ये अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आग लागणं हे महाकुंभ मेळ्याला काहीसं गालबोट लागल्यासारखं आहे. मोठ्या संख्येनं रोजच प्रयागराजमध्ये महाकुंभ निमित्त भाविक दाखल होत आहेत, साधू महंत दाखल होत आहेत आणि अशातच या मुख्य ठिकाणीच आग लागल्यामुळे काहीसं तणावाचं, भीतीचं वातावरण आणि काळजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अद्याप कोणत्याही जीवितहानीचं किंवा कोणी जखमी झाल्याची माहिती हाती आलेली नाहीये. तसंच आगीचं नेमकं कारण काय होतं हेही अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र दाटीवाटीनं इथं तंबू उभारण्यात आलेले होते, त्यातच काही तात्पुरत्या स्वरूपातले रेस्टॉरंट, हॉटेल्स, छोटी मोठी हॉटेल्स सुद्धा इथं उभारण्यात आली होती भाविकांच्या सोयीसाठी. मात्र ती सगळी या आगीमध्ये जळून गेल्याचं चित्र दिसतं आहे. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात ही भीषण आग लागलेली आहे.
आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्याबरोबर आहेत. सुजित, Mahakumbh Mela किंवा कुंभमेळ्याचं जे आयोजन असतं ते फार मोठ्या प्रमाणात करावं लागतं, कारण अगदी मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. पहिल्याच दिवशी अगदी कोटी भाविकांनी स्नान केलं होतं आणि अशात कस लागतो तो तिकडच्या नियोजनाचा, आणि अशा घटना घडल्या की अर्थातच नियोजन कोलमडण्याची भीती असते. त्याबद्दल काही माहिती मिळू शकलेली आहे का? कधी ही आग लागली आणि किती तासांनी किंवा किती वेळानंतर ही आग विझवण्यात यश आलेलं आहे?
साधारण एक तासापूर्वी ही आग लागलेली आहे. आपल्याला जी माहिती मिळाली की एक तासापूर्वी साधारण चार सव्वा चारच्या आसपास ही आग लागली होती. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगेन की काही जणांकडनं आता मला काही जे एस एम एस येतात त्या एस एम एस म्हणजे जे प्रयागराज मधले काही जण ओळखीचे आहेत त्याच्यामधनंच मी आपल्याला माहिती देऊ शकतो की एका टेंटच्या काहीतरी चुकीच्यामुळे म्हणजे तिथल्या त्या टेंटमधनं आगी आग चालू झाली आणि ती आग झटकन इतकी वाढत गेली की त्यांनी जो साधारण एक पाचशे हजार मीटरचा रेडियस आहे तो पूर्णपणे आपल्या काबूमध्ये घेतला आणि ती आग अशी वाढत गेली की ती दोन्ही बाजूला गेली.
हं. हं.
म्हणजे रस्ता जो एकोणीस सेक्टर मधला एक रस्ता आहे जिथून भाविक जा, जा ये करतात तिथून ती दोन्ही बाजूला पसरलेली आहे.
हं, हं. हं.
आता काय झालंय की आता प्राथमिक माहिती मिळते की रस्त्याच्या एका बाजूची आग ही विझवण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूची आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू चालू आहेत. म्हणजे जी माहिती आपल्याला टीमकडनं जी मिळते की एका बाजूची आग नक्की विझवलेली आहे पण दुसऱ्या बाजूची आग अजून तशीच आहे आणि ते विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत.
हं, हं.
दुसरी गोष्ट जर नियोजन म्हटलं तर मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे की अतिशय डोळ्यात तेल घालून उत्तर प्रदेश जे प्रशासन असेल, आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे सगळे ऑफिसर्स असतील, मोठे मोठे ऑफिसर्स असतील, ते रात्री रात्री फिरत होते, त्यांचं लक्ष होतं.
हं. हं. हं.
परंतु
नक्की.
सूचना पे तत्कालिक हमारे जितने फायर सर्विसेज के लोग हैं वो तत्काल ही पहुंचे. तब तक जो है कुछ जो है हमारे हट्स में और कॉटेजेस में आग लग, लग चुकी थी, उसको रोका गया. अभी तक से कोई भी हताहत की सूचना नहीं मिली है. सभी आग को रोक लिया गया है. अभी जो है जहां जहां से गर्माहट थी प्लाई में, जहां से धुआं निकल रहा था, उसको बुझाने का प्रयास किया जा रहा है. हमारे पास पूरा सुविधाएं हैं, पूरा उपकरण है जिसको उसको अगले दस से पंद्रह मिनट में बुझा लिया जाएगा.
कितने लोग के जो है झोपड़ियों में आग लगी है, ऐसे कुछ जानकारी है?
ये ये संख्या हम लोग आपको थोड़ी देर बाद बता पाएंगे. अभी के लिए इतना ही बता सकते हैं कि सभी लोग सुरक्षित हैं और और पूरी तरह से आग को काबू पा लिया गया है.
तीन चार बार ब्लास्ट सुनने को मिला, क्या सिलेंडर ब्लास्ट थे वो?
ये ये, ये जो ब्लास्ट है उसमें पूरा परीक्षण किया जाएगा, लेकिन अब तक यही पता चला है कि सिलेंडर के ब्लास्ट हैं, दो या तीन सिलेंडर के ब्लास्ट हुए हैं. तब तक यहाँ पहुंच के सभी सिलेंडर्स को बाहर कर लिया गया और जितने स्थानीय लोग के सहयोग से इसको आग को पूरी तरह से कंट्रोल पाया गया है.
सिलेंडरच्या ब्लास्ट नंतर ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. तसंच सर्वजण सुरक्षित असल्याची माहितीही दिलेली आहे. कुलिंगचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणातली ही आग विझवण्यात यश येतं आहे आणि कुलिंगच्या कामाला सुरुवात झाल्याची माहिती आता उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी दिलेली आहे. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात ही भीषण आग लागलेली आहे. सेक्टर एकोणीस जो या कुंभमेळ्याचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो तिथंच ही आग लागलेली आहे. सिलेंडरचा ब्लास्ट झाल्यामुळे झाल्यानंतर ही आग अधिक वेगानं पसरलेली आहे. दोन्ही बाजूने ही आग पसरली आणि त्यामुळे त्याची भीषणता अधिक दिसून येते आहे. ही आग विझवण्यात काही प्रमाणात यश आलेलं आहे, मात्र यामध्ये अनेक तंबू आणि इतर साहित्य जळून खाक झालेलं आहे. मात्र सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि आपण पाहतो आहोत ही प्रयागराजमधली दृश्य आहेत. प्रयागराजमध्ये आग लागल्याची दृश्य आहेत. प्रयागराजमध्ये सध्या कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अशातच ही आग लागलेली आहे. प्रयागराजमधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. महाकुंभ परिसरातच ही भीषण आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप कळलेलं नाहीये. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला संक्रांतीपासून सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येनं भाविक दररोज प्रयागराजमध्ये दाखल होत असतात आणि अशातच महाकुंभ परिसरात ही भीषण आग लागलेली आहे. आगीचे धूर हे दूरपर्यंत दिसत आहेत, मात्र ही आग नेमकी कशामुळे लागलेली आहे याबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाहीये. मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे. महाकुंभच्या निमित्तानं दररोज कोटींच्या संख्येनं इथं भाविक येत असतात, मात्र ही आग नेमकी कशामुळे लागलेली आहे हे अद्याप कळलेलं नाहीये. प्रयागराजच्या सेक्टर पाच मध्ये ही आग लागलेली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत, मात्र आगीचं कारण अद्याप कळलेलं नाहीये. अनेक तंबू आणि इतर साहित्य जळून खाक झाल्याची माहिती मिळतीये. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात ही भीषण आग लागलेली आहे. अनेक तंबू आणि इतर साहित्य जळून खाक झालेलं आहे, मात्र आगीचं कारण अद्याप कळलेलं नाहीये. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. प्रयागराजमध्ये महाकुंभसाठी मोठ्या संख्येनं भाविक रोज येत असतात आणि अशात ही आग लागलेली आहे. त्यामुळे काहीसं तणावाचं, भीतीचं वातावरण महाकुंभ परिसरात निर्माण झालं. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे गाड्या तिथं दाखल झालेल्या आहेत. या आगीमध्ये आतापर्यंत काही तंबू आणि काही साहित्य जळून खाक झाल्याची माहिती हाती येते. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली याबद्दल कारण कळलेलं नाहीये. महाकुंभ परिसरात ही आग लागलेली आहे. प्रयागराज सेक्टर पाच मध्ये ही आग लागल्याची माहिती मिळते आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. त्यांच्याकडून पाण्याचा फवारा मारून ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीनंतर आगीचे लोळ आणि काळा धूर आकाशात वर उठताना आपण पाहू शकतो आहोत.